ऐरवी आपण जेजुरी पिवळी झालेली पाहिली आहे, मात्र आता आपण महाराष्ट्रातल्या आणखी एका अशा गावात जाणार आहोत जे पिवळ्या रंगानं बहरले. पाहूया ते नेमकं गाव आहे तरी कुठलं.
मंदिर पिवळं, मशीदही पिवळी, ग्रामपंचायतही पिवळी, घरदारही पिवळं. हे आहे पंढरपुरातलं तावशी गाव. पण हे गाव एकाच रंगात रंगण्याचं कारण तरी काय?
गाडगेबाबांनी जसं दिवसभर स्वच्छता केली आणि रात्री भजन आणि कीर्तनातून जशी मन स्वच्छ केली तशी आम्ही पण त्याच मार्गातून आम्ही गावाला रंग देऊन किंवा एकत्रितपणे सगळं सांगून ती सगळ्यांचं हे करायला लागलो मन स्वच्छ.
मंदिरालाही तोच रंग आहे, मशिदीलाही तोच मंदिर मशीद.
हा मंदिर तोच आहे. हा तोच आहे. सर्वच धर्म संभव.
ते सगळं आमचे गाव हे एकमत आहे ना, त्यामुळे हे आमचं सगळं गाव एक कलर, मस्जिद मस्जिद हे सगळ्याला एकच कलर आहे.
5000 लोकसंख्या, विविध जाती धर्माची माणसं, पण सध्या राज्यात धर्माधर्मात जाती जातीत तेढ निर्माण होऊ लागली आहे. त्यामुळे गावात एकोपा नांदण्यासाठी गावाचा अवघा रंग एक झालाय.
या गावातील लोकांची मन एक जीव, एक कुठल्याही मतभेद नाही आणि सर्वांचं जसं रक्त लाल आहे तसं या गावाच्या लोकांचं मत एक आहे आणि ह्यांच्या सगळ्याच्या विचारांना हा कलर दिलाय आणि सगळे लोक एक जाती धर्म नाही, रक्तातच नाही तर मग बाकीचं कुठून येणार, म्हणून हा कलर दिलाय.
हे सगळं गाव एका रंगात रंगलं म्हणजे सगळ्या गावाचं मन एक झालेलं आहे एक, आणि हे बाकीचे या पंचक्रोशीतील सगळ्या लोकांसाठी एक आदर्श ठरलेले आहे. आणि मला वाटतं की आम्ही रंग जे वाटून घेतले हे मानवाचा सगळ्याचा एकच रंग आहे आणि सगळे माणसं एकच, हा संदेश या मला वाटतं एका कलरमधून मिळतो.
तावशीचा आदर्श जर इतर गावांनी घेतला तर खरंच दुभंगलेली मनं एक व्हायला वेळ लागणार नाही. कॅमेरामन सचिन झाडेसह सुनील दिवाण, ABP माझा.